मित्रांनो, पंकजा मुंडेला तिकीट मिळालं हे बरं झालं. हे तिकीट तिचं वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व, प्रभुत्व, ओबीसी समाजामधलं तिचं स्थान, मान, सन्मान याच्यामुळे तिला मिळालेलं नाही. ते मिळायचं असतं तर याआधीच मिळालं असतं. लोकसभेला तिचा पराभव महाआघाडीने आणि मराठ्यांनी घडवून आणला हे खरं नाही. महायुतीतल्याच घटक पक्षांनी घडवून आणला, याचे रेकॉर्ड्स व्हायरल झालेले आहेत, व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे तिला जाणीवपूर्वक धनंजय मुंडे विरुद्ध ती विधानसभेला उभी होती तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी पाडलं. या वेळेला मराठ्यांनी कट कारस्थान करून तिला लोकसभेला पाडलं. मला असं वाटतं की आत्ता पंकजाची निवड ही अनुकंपा तत्वावर झालेली आहे. अनुकंपा तत्व माहिती आहे ना तुम्हाला, की एखाद्याच्या कुटुंबामध्ये एखादा करता कमावता पुरुष गेला तर त्याच्या जागी त्याच्या नातेवाईकाला एखाद्या ती जागा नोकरी दिली जाते किंवा सहानुभूतीचं पात्र म्हणून पण दिली जाते. अनेक लोकांना काय माहितीच नसतं. लोक स्वतःला हे आता गव्हर्नमेंटचे 10%चे फ्लॅट्स असतात ना, त्याच्यामध्ये मी किती वर्षांपासून बघतोय, लोक स्वतःला कुठे खोटी सर्टिफिकेट देऊन स्वातंत्र्य सैनिक करायला बघतात, कोणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कॅटेगरीज आहेत की ज्याच्यामध्ये हे पूर्वी 10%चे होते, नंतर 2%चे झाले, हे फ्लॅट्स मिळतात त्याच्याकरता त्या कॅटेगरी. पण फक्त मुख्यमंत्र्यांना आणि अत्यंत आतल्या लोकांना माहिती आहे की अशी कोणतीही कॅटेगरी ज्याला लावता येत नाही त्याला अनुकंपा तत्वावर देखील मुख्यमंत्री फ्लॅट देऊ शकतात. कशावर? अनुकंपा तत्वावर, सहानुभूती म्हणून. आणि माहित नसतं हे फार कुणाला. पंकजाला अनुकंपा तत्वावर घेतलेला आहे. तिला खरोखरच केवळ एक काय म्हणतात त्याला, बस झाला आता, खूप छळ केला आपण हिचा, खूप अज्ञातवास वनवास, जाऊ दे आता, एक ओबीसी समाजाचंही त्याच्यामुळे तुष्टीकरण होईल आणि आता ती बाहेर राहिली तर त्रासदायक होईल, तिचा राज ठाकरे होईल, मग ती टीका करत सुटेल, फडणवीसांना नडत राहील, घेऊन टाकू विधान परिषदेवर. काय एक आमदारकी, इतके अरे इतके अशा प्रकारचे आमदार आहेत की ज्यांची नावं 6 वर्षात कधी तुम्ही ऐकली नाही. आता त्यांना पुन्हा आमदारकी देत आहेत कळल्यावर कळलं, अच्छा हा 6 वर्ष आमदार होता काय, असं होत आहे की नाही आपलं. तर त्यामुळे पंकजा निदान बोलणारी आहे, वक्तृत्व आहे तिला.
तिने मंत्री म्हणून ते ठीक आहे, चिकीबिकीमध्ये तिला या त्याच लोकांनी, तिच्याच लोकांनी फसवलं होतं, पण फसवलं होतं म्हणजे गुंतवलं होतं, पण तरीसुद्धा एक महाराष्ट्रात ज्या आदर वाटावा, ज्यांच्याबद्दल कौतुक वाटावं, अशा ज्या महिला नेत्या आहेत, ती तर पोरगीच आहे. मुंडे तर माझे भयंकर छान मित्र होते, त्यामुळे माझ्या दृष्टीने तरी पोरगी आहे, तर एक चांगली मुलगी आहे. म्हणजे राजकीय कर्तृत्वामध्ये तिची तुलना आपण सुप्रिया सुळेशी करू शकतो, चित्रा वाघांशी किंवा त्या राष्ट्रवादीच्या चमणकर त्यांच्याशी करू शकतो. काय रे, काऊन चमणकरच ना राष्ट्रवादीची ती महिला नेत्या, चाकणकर, रुपाली चाकणकर, तिच्याशी करू शकतो. एक व्यक्तिमत्व आहे प्रभावी, एक बोलण्याची स्टाईल आहे. याच्यामध्ये चित्रा वाघांना बहुतेक पंकजाला दिल्यामुळे मिळालं नाही तिकीट, कारण 11 जी नावं आली होती त्याच्यामध्ये ते काय आलेले दिसले नाही. आणि इथे मला एक असं सांगावंसं वाटतं की जर पंकजा मुंडेला, आता त्यामध्ये एक गोष्ट आहे बरं का, माझं पण पंचायत आहे की मला असं वाटतंय आणि हे खरं आहे की मंत्रिमंडळाचा विस्तारच होणार नाही. याचं कारण मंत्रिमंडळ विस्तार केला रे केला रे केला रे की केला की मंत्रिमंडळ डगमगायला लागेल. धाड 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 माणसं फुटताना दिसतील, शिंद्यांची फुटतील, राजीनामे देऊन बाहेर पडताना दिसतील, अजितदादांची पण फुटतील, भाजपची पण काही फुटू शकते. आता सुद्धा बघा, मिलिंद नार्वेकरला त्यांनी उभं केलं उबाठाने. अजूनही या क्षणाला मी ज्या वेळेला व्हिडिओ करतोय ना त्यावेळेला अजूनही मला असं वाटतंय की ही निवडणूक ते बिनविरोध करतील. काय करतील? बिनविरोधच करतील. याचं कारण महाआघाडीची पण मतं फुटू शकतात आणि महायुतीची पण फुटू शकतात, आणि कोणाची किती मतं फुटली हे जर आत्ताच उघड झालं तर सरकारलाच नाही महाआघाडीला देखील गैरसोयीचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा माघार घेईल कोणीतरी. मग ती माघार कोण घेईल मला विचारा ना अंदाज तुम्ही. आता 11 जागा आहेत आणि 12 लोकांना उभं केलं आहे, त्यामुळे निवडणूक अटळ आहे असं वर्तमानपत्राने म्हटलं आहे. पण माझ्या मते मिलिंद नार्वेकरचा अर्ज मागे घेतला जाईल. कोणाचा? मिलिंद नार्वेकरचा. बघूया आपण आता माझा अंदाज खरा ठरतो का, कारण मिलिंद नार्वेकरला आमदार करून काहीच फायदा नाही. मिलिंद नार्वेकर हा उत्कृष्ट एक अमर सिंग आहे, प्रफुल्ल पटेल आहे, अहमद पटेल आहे. तोडबाजी, तोडपाणी, दलाली, रॅकेट्स, स्कॅम्स, पैशाची देवाणघेवाण, निरोपांची पोचवा पोचव, याच्याकरता तो फ्री राहायला पाहिजे. आमदार करून तो काय बोलणार आहे? तो काही वक्ता नाही आहे. विधान परिषदेमध्ये त्याचा आमदार म्हणून काय परफॉर्मन्स असणार आहे? झिरो. त्याच्या उलट तो आत्ता जो परफॉर्मन्स सेक्रेटरी म्हणून देतोय, सचिव म्हणून, याचा पण, उद्धवचा पण आणि पक्षाचा पण म्हणून, तो परफॉर्मन्स जास्त चांगला आहे. मग माघार घ्यायची वेळ आली तर माझ्या मते मिलिंद नार्वेकरचा अर्ज मागे घेतला जाईल आणि निवडणूक झाली. आता तुम्ही मला विचाराल की समजा नाही घेतला मिलिंदनी मागे किंवा त्याला मागे घ्यायला लावला नाही आणि निवडणूक झाली तर मग कुणाचा पडेल? महायुतीचा पडेल का महाआघाडीचा पडेल? मोठा बिकट प्रश्न आहे ना. याचं उत्तर देताना कसोटी लागणार आहे की कुणाचा पडेल. तर त्याबाबत मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की जर 12 लोक उभे राहिले मिलिंद सकट आणि 11 जागा आहेत आणि एकाला पडणं भागच आहे असं जर दिसलं तर महाआघाडीचा उमेदवार पडेल. कोणाचा पडेल? महाआघाडीचा पडेल. मग पुढला प्रश्न तुम्ही मला असं विचाराल की महाआघाडीतर्फे जी नावं आहेत त्यातलं कोणीतरी पडलं पाहिजे. तर राष्ट्रवादी काँग्रेस करून हे इकडे आहेत, शेतकरी पक्षाचे जयंत पाटील आहेत. मी सांगू तुम्हाला, मिलिंद नार्वेकरची अशी कॅपॅसिटी भरपूर आहे. आर्थिकदृष्ट्या तो काय की उद्धवजींनी जरी लोणी खाल्लं असलं त्यांच्या काळामध्ये सगळ्या, तरी त्या लोण्याचं तूप कडवून छान अगदी छान असं तूप मिलिंदकडे पण आहे. त्यामुळे त्या तुपाचा एक एक चमचा तो पण काही गडबड करू शकतो. मला असं वाटतं की 12 आणि 11 निवडणूक टळणार असं मी बोललोय हा पहिल्यांदा, हे लक्षात ठेवा. हे बिनविरोधच व्हायला पाहिजे आणि होणारच. पण नाही झाली तर मिलिंद नार्वेकर निवडून येईल आणि मतांचा कोटा आता ते कसा वाटतात, कुणाला किती, ते बघावं लागेल. त्याचं कारण प्रत्येकाला कुणी मत द्यायचं हे ठरवलं जातं आणि जे वीक कॅन्डिडेट आहेत त्यांना स्ट्रॉंग निष्ठावंतांची मतं दिली जातात, स्ट्रॉंग निष्ठावंतांची मतं दिली जातात. पण तरी देखील ज्या काड्या व्हायच्या त्या होतातच, इकडले तिकडे देतात, तिकडे तिकडे देतात, काही लोकांना जास्त मतं पडतात. <laughs> मला असं वाटतं की शेतकरी कामगार पक्षाचे जो आता देखील आमदार आहेत जे जयंत पाटील, त्यांना धोका निर्माण होईल, त्यांना धोका निर्माण होईल असं दिसतंय मला आता.
त्यांना धोका निर्माण होईल. बघूया काय होतं ते. पण निवडणूक होणार नाही याच्यावरच मी ठाम आहे अजून. आणि झाली तर मिलिंद नार्वेकर मॅनेज करेल निवडून येणं आणि जयंत पाटलांचा बळी जाईल. बघूया काय होतं ते. एक पडणार पण महाआघाडीचा, जर मिलिंद उभा राहिला तर महाआघाडीचा एक पडणार, पण मिलिंद नाही पडणार. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.